डॉ. दिगंबर बाळासाहेब पाटील यांना पीएचडी पूर्ण व MPSC Maharashtra civil engineering सेवा परीक्षा 2023मध्ये 68वा क्रमांक. सांगली, महाराष्ट्र, 21 मे 2025. सांगलीतील डॉक्टर दिगंबर बाळासाहेब पाटील यांनी अलीकडेच दोन मोठे महत्त्वाचे टप्पे गाठले. त्यांनी 19 मे 2025 रोजी Computational Investigation of the Flood on a Reinforced Concrete Highway Bridge या विषयावर पीएचडीचे यशस्वी शिक्षण केले आणि डॉक्टर पदवी प्राप्त केली. त्यांनी केवळ 26व्या वर्षी ही डॉक्टरेट पूर्ण करत शैक्षणिक क्षेत्रात एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. हा त्यांचा अनेक वर्षाच्या कष्टांचा आणि संशोधनाचा परिणाम आहे. याच काळात 9 मे 2025 रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने महाराष्ट्र सिव्हिल इंजिनिअरिंग सेवा परीक्षा 2023ची सामान्य पात्रता यादी जाहीर केली. या यादीत दिगंबर पाटील यांनी राज्यातील हजारो उमेदवारांमध्ये 68वा क्रमांक मिळवून आपले स्थान निश्चित केले. डॉक्टर पाटील यांचा पीएचडी संशोधन पाणीपुराच्या प्रभावांचा रस्त्याच्या पुलांवर होणाऱ्या ताणाचा संगणकीय अभ्यास करतो. हा अभ्यास महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागातील पायाभूत सुविधा टिकवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचे मार्गदर्शन डॉक्टर सचिन बाळासाहेब कदम यांनी केले, जे वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सांगली येथे प्राध्यापक आहेत. या कॉलेजला शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर अंतर्गत संशोधन केंद्र म्हणून मान्यता आहे. पूर्ण पीएचडी संशोधनासोबतच त्यांनी MPSC परीक्षेची तयारी केली. पूर्णपणे स्वतःच्या मेहनतीवर भर देत त्यांनी परीक्षा दिली आणि त्यांच्या यशामागे त्यांच्या पालकांचा समाधानी आधार आणि प्रोत्साहन असल्याचे ते मानतात. आता डॉक्टर पाटील यांच्याकडे अभियंता आणि डॉक्टर या दोन्ही पदव्यांचा गौरव आहे. ते म्हणाले, अभियंता आणि डॉक्टर या दोन्ही पदव्यांचा माझ्या आयुष्यात मोठा अभिमान आहे. माझ्या यशामागे माझ्या पालकांचे प्रामुख्याने योगदान आहे. त्यांचे हे यश महाराष्ट्रातील युवकांना आणि अभियांत्रिकी विद्यार्थी वर्गाला प्रोत्साहन देणारे ठरेल. कष्ट, चिकाटी आणि कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे कोणत्याही आव्हानाला सामोरं जाणं शक्य आहे, हे त्यांनी सिद्ध केलं आहे.